मी सर्व माध्यमांना धन्यवाद देतोय सर्वप्रथम मी सर्व माध्यमांना म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया यांना धन्यवाद देतोय याच कारण असं की परवा महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या आनंदाचा क्षण हा तुम्ही फार चांगल्या पद्धतीने सर्वांसमोर आणलात आणि मला माहिती आहे की माध्यमांमध्ये सुद्धा त्याच्यामुळे आनंद झाला या आनंदाला आपल्या सर्वांनी पाठिंबा दिला शुभेच्छा दिल्या मी तर म्हणून ज्येष्ठांनी आशीर्वाद दिले तर सर्व माध्यमांना मी धन्यवाद देतो आणि तमाम मराठी जनाना आणि त्याच्यामध्ये खास करून मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सोबत इतर भाषिक सुद्धा जे गुण्या गो गोविंदाने नानतायत त्यांनी सुद्धा मला सांगितलं की हे किया आपले बहुत अच्छा किया तर त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद मराठी त्यांच्या बुडाला त्यांच्या बुडाला आग लागणं स्वाभाविक आहे कारण भाजपचं राजकारणच तोडाफोडा आणि राज्य राज्य करा असं आहे लोकांच्या घरांच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजायचा हाच भाजपचा धंदा हा आता संपलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्या बुडाला आग लागणे मी समजू शकतो शेवटी शेवटी महाराष्ट्रामध्ये मराठी ही राज्यभाषा आहेच त्याच्यामुळे त्या भाषेसाठी जे जे करण्याची गरज लागेल महाराष्ट्रासाठी ते ते आम्ही करू जी, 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 एक सब सबको मैं बात करूंगा लेकिन इनका पूरा कोई ऐसे कुछ ल, ऐसे कुछ लकड़ बग्गे हैं उन लकड़े को मैं समझाना चाहता हूँ पहले हिंदी में उनको समझनी चाहिए ना बात इसलिए मैंने लकड़ बग्गा लकड़ बग्गा तरस लक्कड़ बग्गा तरस आता भेड़िया तुम्हारा का महती है ऐसे कुछ लोग हैं जो यहां हम खुशी खुशी सब रह रहे उनके बीच में आग लगाने की कोशिश कर रहे उनको मैं कहता हूं कि आप आप कुछ भी कहे, आपको कोई पहचानता नहीं तो करता नाही असे जे कोई कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कड बग्गा बोललो त्या लक्कड बग्गाची मी माफी मागतो कारण ते त्याही लायकीचे नाहीये ती लोक त्यांचं काड्या घालण हा उद्योगच आहे आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे तुम्ही उगाच भाषिक वाद इकडे करू नका आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत अगदी सांगायचं झालं सा आम्ही आता आतमध्ये बोलत बसलो होतो माझ्या आमदारांशी बोलत होतो तर शिवसेना आणि शिवसैनिक हे रक्तदान शिबिर असेल अँब्युलन्स सेवा असेल इतर काही सेवा असेल सुविधा इकडे आम्ही जातपात धर्म न बघता या गोष्टी करत आलोय तर त्याच्यामुळे हे सगळे जे काही बाहेरची लोक आहेत हे इकडे आग लावण्याचा प्रयत्न करत त्यांनी त्यांचं घर बघावं त्यांचा पक्ष जो मेलेला आहे तो पक्ष जिवंत होतो का बघावं हे मला असं वाटतं हेच महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी आहेत जे मराठी माणसाची जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती वेळ आणतायत आणि त्यांची तुलना वाले, है। है। है जे कोणी भाजपवाले पहिलगाम मधल्या अतिरेक्यांशी करतायत हे म्हणजे मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसाने आता ओळखलं पाहिजे मराठी भाषेचे मारेकरी आहेत आणि मग जर का त्यांनी विषय काढलाच असेल तर पहिलगामच्या अतिरेकी भाजपामध्ये गेले का हे त्यांनी सांगावं मिळत कसे नाहीत हे पहलगाम मधल्या अतिरेकी गेले कुठे ज्याने आमच्यावरती आरोप केला त्यांच्या घरामध्ये राहत आहेत का गेले कुठे लाज वाटली पाहिजे एक तर तुम्ही नाही वाचू शकत नाही आणि मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्यांची तुम्ही बाजू घेता हे असे कर्मदरिद्र लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने राज्यकर्ते आहेत याची लाज वाटते नाही मी त्यांच्या त्यांची मानसिकता समजू शकतो कारण भाजपा मूळ भाजपा मेलेला आहे त्याचाच खून या लोकांनी केलाय आणि त्यांचं जे काय रुदाली चालू आहे रुदाली हा सुद्धा हिंदी शब्द आहे त्याच्यामुळे ते जे काही उर त्यांनी बाहेरच्या पक्षातल्या अगदी आमच्या पक्षातले सुद्धा उरबडवे घेतलेत काँग्रेसचे उरबडवे घेतलेत राष्ट्रवादीतले उर सगळे इत देशभर इतर पक्षातले उर बडवे घेतलेत कारण भाजपा मेलाय मूळ जो भाजपा होता ज्याची शिवसेनेबरोबर युती होती तो भाजपा या लोकांनी मारून टाकला आणि त्याचं दुःख व्यक्त करताना जे उर बडवतात ते उर बडवायला सुद्धा त्यांची ओरिजिनल माणसं नाही आहेत त्यांना ती माणसं सुद्धा इतर पक्षातून घ्यावं लागतात त्याच्यामुळे फडणवीसांची प्रतिक्रिया मी समजू शकतो पण मराठी माणसाच्या आनंद क्षणाला ज्यांना रुदाली वाटत असेल हे अत्यंत विकृत आणि हिंडस्मृतीची माणसं बघा त्यांच्या आम्ही एकत्र आल्यामुळे मी पहिलंच म्हटलं की यांच्या बुडाला आग लागलेली आहे त्याच्यामुळे ती बुढाची आग दाखवतो पण येत नाही सगर क्षमता करते हुए मैंने अभी जैसे कहा की ऐसे लोग जैसे किसकी किसका नाम मैंने लिया नहीं पहला जो पहलगाम में जिन आतंकियों के साथ आतंकवादियों के साथ मराठी मराठी मानसा की जानी तुलना के लिए ये तो ये हुए। मतलब उनकी कुछ तुलना किसी से हो नहीं सकती और यही महाराष्ट्र के दुश्मन है मराठी के दुश्मन है और फिर मेरा सवाल यही है कि ठीक है हम हमारा जो कुछ है देख लेंगे लेकिन पहलगाम के आतंकवादी भाजपा में गए क्या कहा गए वो मिल कैसे नहीं रहे तो शायद यही हो सकता है कि कोई कुछ भी करे और भाजपा में आता है तो वॉशिंग पाउडर भाजपा पाकिस्तान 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 है। है। और अभी नहीं नहीं इतना ही नहीं लेकिन उनको शर्म भी नहीं आती पाकिस्तान के खिलाफ पूरे दुनिया में आवाज उठाया हमारे भी लोग एमपी उन्होंने वो गए थे अच्छी बात है तो समर्थन दिया था लेकिन उसी पाकिस्तान के साथ अब खेल खेलते हुए इन लोगों को शर्म नहीं आती हिंदुत्व और सुनो पहली बात ऐसी है की हम किसी भाषा का विरोध नहीं कर रहे हैं हम तो जबरन या शक्ति से हमारे ऊपर कुछ लादने की कोशिश कोशिश कर रहे हैं। उसका हम विरोध कर रहे हैं। अब मैं कौन सी भाषा में आपके साथ बात कर रहा हूं? हिंदी में तो कर रहा हूँ हमारे सांसद यहाँ खड़े हैं संसद में हिंदी में तो बोलते हैं जबरदस्ती क्यों और अगर जबरदस्ती करनी है तो जो उत्तर के राज्य है चाहे उत्तर प्रदेश है हमें हमारी कोई दुश्मनी नहीं है लेकिन वहां तीसरी भाषा कौन सी होगी तीसरी भाषा कौन सी होगी फिर उन्होंने जो जमावड़ा किया तो है वो नहीं नहीं उन्होंने उन्होंने वो छोड़ दो जो जमावड़ा किया है सब गुनेगार और जो भ्रष्ट लोगों को इकट्ठा किया है साथ लिया है वो किसको देख किया है आम्मी विषय तो लाइन धरतो आहोत विषय विषय लाइन धरते लवकर तुम्हारा दसे मैंने अभी अभी कहा कि उनकी मानसिकता को समझना चाहिए बीजेपी की हत्या जिन लोगों ने की यही लोग जो है जिन्होंने बीजेपी सत्ता के लिए बीजेपी की हत्या की अब रुदाले के लिए उनके पास असल जो बीजेपी वाले थे वो भी नहीं रहे तो सारे अन्य पार्टियों से लेकर वो रुदाली कर रहे तो उनकी मानसिकता को समझना चाहिए वो रुदाली वही कर रहे हैं क्योंकि भाजपा खत्म हो गया भाजपा तो कर रहे भाजपा तो मर गया अटल जी, जी और अडवाणी जी का जो भाजपा था वो मर गया है और उसकी हत्या इन लोगों ने जो सत्ता पिपासु है उन लोगों ने की है यहाँ जिथल्या तिथे यांना ठोकलं पाहिजे जर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल शिवाजी महाराजांबद्दल कोण बोलत असेल तर तो कोण असेल तो, को तो असेल तर ठोकलं पाहिजे ठीक आहे ठीक आहे